नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मस्त अशी तेलकट न होणारी आणि फुगलेली अशी भटुरेची रेसिपी आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त चमचमीत अशी छोल्याची भाजीची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल ही रेसिपी. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पहिली स्टेप म्हणजे आपल्याला इथे 7 ते 8 तासांच्यासाठी तरी इथे छोला आपल्याला भिजत घालावा लागणार आहे किंवा रात्रभर जरी भिजत घातला तर खूप छान. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशा प्रमाणात पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचापेक्षा पण कमी इथे आपल्याला सोडा घालायचा आहे. खायचा सोडा जो आपला रेग्युलर असतो तो सोडा घातल्यामुळे आपले छोले खूप छान पद्धतीने शिजतात आणि छोला असा हलका होतो, भिजल्यानंतर खूप छान असा होतो. त्याच्यामुळे ही टीप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता स्टेप नंबर 2. आता स्टेप नंबर 2 इथे आपल्याला भटुऱ्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, 4 चमचे इथे आपला रेग्युलर रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे आपले भटुरे खूप उशीर असे फुगलेले राहतील. त्याच्यामध्ये त्याच चमचाने आपल्याला इथे 2 चमचा पिठी साखर घालायचा आहे. पिठी साखर घातल्यामुळे आपल्या भटुऱ्यांना छान असा रंग येईल आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर लागेल. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचापेक्षा पण खूपच कमी बेकिंग पावडर घालायचं आहे आणि अर्धा चमचापेक्षा खूप कमी इथे आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. हे घातल्यामुळे आपले भटुरे खूप छान फुगतील आणि आत असं स्पॉन्जी भटुरे होतील. आता ज्या वाटीने आपण मैदा घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे आपल्याला अर्ध वाटी दही घ्यायचं आहे. आता हे सर्व परत आपण त्याच्यामध्ये आता आपल्याला साधारण एक 4 चमचा आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे सर्व गोष्टी आपल्याला आधी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ घातलेलं आहे, ते सर्व बाजूला आपलं व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यासाठी इथे आपल्याला आधी हे सर्व अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतरनं थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपण जसं चपातीला मळतो त्याच्यापेक्षा सुद्धा आपल्याला हे पीठ कणिक मऊसर असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी मऊसर असं कणिक मळलेलं आहे आणि हाताला थोडं चिकटत होतं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि परत एकदा त्याला चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला आपल्याला साधारण एक 2 ते 3 तास तरी याला भिजत ठेवावं लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती एक कॉटनचा कपडा थोडा ओला करायचा आहे आणि याच्यावरती झाकून द्यायचा आहे आणि या पिठाला आपल्याला 2 ते 3 तासांच्यासाठी तरी याला भिजत ठेवायचं आहे. आता स्टेप नंबर तिसरी, इथे आपला छोला भाजीला चांगला असा फ्लेवर आणि चांगला रंग येण्यासाठी इथे आपल्याला एक पोटली बनवायची आहे. त्याच्यासाठी एका कॉटनच्या कपड्यामध्ये 1 चमचा चहा पावडर, 2 चक्रीय फूल, 1 मसाला वेलदोडे, थोडे दालचीन, थोडे मिरे घालायचे आहेत, थोडं लवंग घालायचं आहे आणि ह्या कापडामध्ये घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की आपल्या छोला भाजीला चांगला रंग तर येतोच, पण ह्याच्यामध्ये आपण मसाल्यांचा वापर केलेला आहे थोड्या, त्याच्यामुळे ती टेस्ट त्या छोलामध्ये उतरेल आणि भाजी खूप टेस्टी लागेल. आता ह्याला आपल्याला घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. स्टेप नंबर चौथी, आपल्याला छोला शिजत घालायचा आहे. त्याच्यासाठी छोला आता आपला चांगल्या पद्धतीने भिजलेला आहे. सोडा घातल्यामुळे त्याला आपण 2 ते 3 वेळा चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून द्यायचं आहे. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये आपला भिजलेला छोला घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात छोला आपला शिजेपर्यंत एवढे आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता जी आपण मसाल्यांची पोटली बनवलेली होती ती याच्यामध्ये घालायची आहे. याच्यामुळे छोलाला आपला रंगसुद्धा खूप सुंदर येईल आणि त्याच्यामधील मसाल्यांचा फ्लेवर छोलाला खूप छान पद्धतीने लागेल. आता कलरसाठी थोडं आपल्याला इथे हळद पावडर घालायची आहे आणि ह्याला टोपण झाकण लावून ह्याला आपल्याला 2 ते 3 शिट्टी देऊन घ्यायची आहे आणि 2 मिनिटासाठी आपल्याला ह्याला बारीक करायचं आहे. आता तुम्ही छोला बघू शकता किती छान पद्धतीने शिजलेला आहे आणि त्याला रंग तर खूपच सुंदर आलेला आहे आणि टोपण उघडताच मसाल्यांचा असा मस्त असा सुगंधसुद्धा येत आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवला तर तुमची भाजी खूप टेस्टी होईल. आता आपण जी पोटली मसाल्यांची बांधलेली होती ती आता आपल्याला काढून द्यायची आहे आणि जे आपण छोल्यासाठी पाणी घातलेलं होतं ते अशाच पद्धतीने भाजीमध्ये आपल्याला वापरायचं आहे. आता स्टेप नंबर 5वी, इथे आपल्याला भाजी बनवायची आहे, छोलाची भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी थोडंसं तेल घालायचं आहे साधारण एक 5 ते 6 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आधी आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. हिंग पावडर थोडी तडतडल्यानंतर इथे मी 2 तमालपत्री घातलेला आहे. तमालपत्र थोडा वेळ तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साधारण इथे मी मोठे 4 कांदा घेतलेले होते, ते बारीक चिरून कांदा याच्यामध्ये फोडणीमध्ये घालायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने ह्याला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्याला सुद्धा असा चांगला रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला चांगला भाजलेला आहे. आता इथे आपण एक मोठा चमच्याने चमचा आलं लसूण पेस्ट घालायचा आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 टोमॅटो मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. ती टोमॅटोची प्युरीसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थितपणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा आपले चांगल्या पद्धतीने भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये इथे मी लाल तिखट वापरलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त प्रमाणात जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही लाल तिखट वापरू शकता. आता टेस्टनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण छोला शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं. आता 2 चमचे इथे मी छोला मसाला घातलेला आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला आवडत असेल तर परत घालू शकता. आणि थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर. आता इथे मी थोडं शिजलेले छोला स्मॅश केलेले आहेत, कारण असं केल्यामुळे काय होतं की आपल्या भाजीला थोडं दाटसरपणा येतो आणि खूप छान पद्धतीने आपली भाजी दाटसर असं होते. आता या स्मॅश केलेल्या छोलांना याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपण शिजलेले छोला पाण्यासकटच याच्यामध्ये वापरायचं आहे, कारण त्या पाण्यामध्ये मसाल्यांचा फ्लेवर खूप छान पद्धतीने उतरलेला असतो, त्याच्यामुळे ते पाणी आपल्याला फेकून न देता अशा पद्धतीनेच भाजीमध्ये वापरायचं आहे. आता ह्या भाजीला आपल्याला एक उकळी आणायची आहे आणि जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये वरून थोडं पाणी घालू शकता. पण पाणी घालताना आपल्याला उकळलेलंच पाणी वापरायचं आहे. भाजी थोडी मला दाटसर वाटत होती, त्याच्यामुळे एक अर्ध वाटीभर मी इथे थोडंसं गरम पाणी वापरलेलं आहे. आता याला आपल्याला उकळी आणायची आहे.
आता ह्या भाजीला आपल्याला झाकण लावून गॅस बारीक करूनच याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. आता इथे एका पॅनमध्ये आपण पुन्हा त्या भाजीला एक तडका देणार आहोत, पण ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करायची नाही, कारण ह्या तडकाने आपली भाजी खूपच टेस्टी लागणार आहे. त्याच्यासाठी एका पॅनमध्ये इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने लांब लांब कट केलेले आल्याचे काप घालायचे आहेत. हे दोन्ही व्यवस्थित असं भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे, पण मिरची घालताना मिरचीमधून कट करायची आहे, कारण मिरचीतला जो फ्लेवर असतो तो तडक्यामध्ये चांगल्या पद्धतीने उतरेल. आता आपण 5 ते 6 इथे मिरच्या घालणार आहोत आणि ते सुद्धा असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्या भाजीला चांगल्या पद्धतीने उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये वरूनच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं कसुरी मेथी घालायचं आहे. कसुरी मेथीमुळे सुद्धा आपली भाजी खूप टेस्टी लागते. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपण जे तडका तयार केलेलं होतं ते तडका आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि त्याचा फ्लेवरसुद्धा असा खूप छान येत आहे. त्यामुळे तुम्ही ही छोला भाजीची रेसिपी अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल ही भाजी. आता आपल्याला इथे भटुरे बनवायचे आहेत, त्याच्यासाठी आपलं कणिकसुद्धा खूप छान पद्धतीने भिजलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला जेवढ्या आकारात आपल्याला भटुरे बनवायचे आहेत तेवढ्या आकारात तुम्ही याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. पण गोळा थोडा आपल्याला हाताला चिकटत असेल तर तेलाचा वापर तुम्ही करू शकता. थोडंसं तेल लावून याला हलक्या हातानेच याला अशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी थोडा मोठाच गोळा घेतलेला आहे, कारण भटुरे थोडे मोठेच असतात.
आता ह्याला
आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आधी साईडनेच आपल्याला लाटायचं आहे आणि पिठाचा वापर न करता इथे आपल्याला थोडंसं तेल लावूनच भटुरे लाटायचे आहेत. आणि पुरीपेक्षा थोडं भटुरे आपले जाडसरच असतात, त्याच्यामुळे इथे कणिक थोडं आपल्याला मोठंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आधी साईडने साईडने लाटून घ्यायचं आहे आणि थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारात भटुरे तुम्ही बनवू शकता, पण भटुरे थोडे मोठे असतात त्यामुळे मी थोडे मोठेच लाटलेले आहे. आता इथे भटुऱ्यांच्यासाठी आपलं तेलसुद्धा अगदी कडकडीत गरम असं झालेलं आहे. आता आपल्याला भटुरे तेलामध्ये घालून घ्यायचं आहे, पण त्याच्यासाठी एक टीप आहे की जी पळपुट्यावरती वरची साईड असते ती तेलामध्ये घालताना आपल्याला उलट्या साईडने घालायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला चांगला असा रंग येईपर्यंत दोन्ही साईडने भटुऱ्याला चांगला असा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने भटुऱ्याला आपला रंग आलेला आहे आणि खूप छान पद्धतीने फुगलेला आहे आणि तेलकट तर अजिबातच होणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही ही recipe नक्कीच ट्राय करून बघा. मस्त चमचमीत अशी छोल्याची भाजी आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी फुगलेले असे भटुऱ्याची recipe आपली खाण्यासाठी तयार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.